आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अठ्ठावीस डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. अठ्ठावीस डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. सोळाशे बारा गॅलिलिओने नेपच्यून ग्रहाचा शोध लावला, परंतु त्यांनी त्याचे वर्गीकरण एक स्थिर तारा म्हणून केले. अठराशे छत्तीस स्पेनने मेक्सिकोच्या स्वातंत्र्याला मान्यता दिली. अठराशे शेहेचाळीस ओयोवा हे युनायटेड स्टेट्सचे एकोणतीसावे राज्य बनले. अठराशे पंच्याऐंशी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस राजकीय पक्षाची स्थापना झाली. एकोणीसशे दोन मॅडिसन स्क्वेअर गार्डन येथे पहिला इंडोर व्यावसायिक फुटबॉल सामना खेळला गेला. एकोणीसशे अठ्ठावीस मेलडी ऑफ लव्ह हा बोलका चित्रपट कोलकाता येथे प्रथमच प्रदर्शित झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मुंबई येथे कसेल त्यांची जमीन हा कुळ कायदा लागू झाला. एकोणीसशे पंच्याण्णव कझाकस्तानमधील बेकानोर अंतराळ तळावरून भारताच्या I R S one C remote sensing उपग्रहाचे प्रक्षेपण झाले. एकोणीसशे नव्याण्णव तुर्कमेनिस्तानने सपामुरात नियाझोवेला यांना आजन्म राष्ट्राध्यक्ष घोषित केले. अठ्ठावीस डिसेंबर रोजी घडलेले जन्म. अठराशे छप्पन वुड्रो विल्सन, अमेरिकेचे अठ्ठावीसावे राष्ट्राध्यक्ष आणि नोबेल पारितोषिक विजेते. अठराशे नव्याण्णव त्र्यंबक माडखोलकर, मराठी पत्रकार आणि साहित्यिक. एकोणीसशे तीन जॉन फोन न्यूमन, हंगेरीतील जन्मलेले गणिततज्ञ, भौतिकशास्त्रज्ञ. एकोणीसशे अकरा फणी मुजुमदार, चित्रपट निर्माते. एकोणीसशे बावीस स्टॅनली, स्पायडरमॅनचा जनक. एकोणीसशे सव्वीस हुतात्मा शिरीष कुमार. एकोणीसशे बत्तीस धीरूभाई अंबानी, प्रसिद्ध उद्योगपती. एकोणीसशे सदोतीस रतन टाटा, टाटा समूहाचे प्रमुख. एकोणीसशे चाळीस ए के अँटनी, भारताचे परराष्ट्र मंत्री. एकोणीसशे पंचेचाळीस वीरेंद्र, नेपाळचे राजे. एकोणीसशे बावन्न अरुण जेटली, भारताचे माजी वित्तमंत्री. एकोणीसशे चोपन्न दलबीर सिंग सुहा, भारतीय लष्कर प्रमुख. एकोणीसशे एकोणसत्तर लिनस तोरवाल्ड्स, लिनक्स गणक यंत्र प्रणालीचे जनक. एकोणीसशे एकोणऐंशी संग्राम चौगले, भारतीय बॉडी बिल्डर. अठ्ठावीस डिसेंबर रोजी घडलेले निधन. सोळाशे त्रेसष्ट फ्रान्सिस्को मारिया ग्रिमाल्डी, इटालियन गणितज्ञ. एकोणीसशे एकतीस आबालाल रहमान, चित्रकार. एकोणीसशे सदुसष्ट द गो कर्वे, अर्थशास्त्रज्ञ. एकोणीसशे एकाहत्तर नानन सिंग, पंजाबी साहित्यिक. एकोणीसशे सत्याहत्तर सुमित्रानंदन पंत, हिंदी कवी. दोन हजार मेघश्याम पुंडलिक रेगे, प्रसिद्ध तत्वचिंतक. दोन हजार उस्ताद नसीर अमिनुद्दीन डागर, ध्रुपद गायक. दोन हजार तीन प्रभाकर पंडित, संगीतकार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.